आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मी आता तुम्हाला मुख्यमंत्री सर म्हणणार नाही तर भाऊ म्हणेन. घर खर्चासाठी आता नवऱ्याकडं रोज हात पसरावा लागणार नाही. सख्खा भाऊ मला विचारत नाही, पण मुख्यमंत्री माझ्या पाठीशी सख्या भावाप्रमाणे उभे राहिले आहेत. त्यांनी जे आमच्या खात्यावर पैसे टाकलेत याच पैशामुळं मी माझ्या लेकरांसाठी शाळेचा गणवेश घेऊ शकले. यानंतरही माझ्या खर्चासाठी मला माझ्या पतीकडं आता हात पसरायची गरज राहणार नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभधारक महिलांनी व्यक्त केली आहे.
मी सुनीता गायकवाड, परभणीकर. हे मुख्यमंत्री साहेबांनी योजना जी राबवलेली आहे ही लाडक्या बहिणीची, तर या लाडक्या बहिणीच्या याला आम्हाला पैसे पडलेले आहेत, तर ते आमचे योग्य कामाला आलेले आहेत. कारण की पन चौदा तारखेला आम्हाला पैसे पडले आणि पंधरा ऑगस्टला आमच्या लेकरांना कपडे घेतले. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचं आभार व्यक्त करते आणि म माझ्या लेकरांना ते कपड्यांना कामी आले. खरोखर ही जी योजना आहे ती हमेशा अशीच चालू असावी म्हणून ही अपेक्षा बाळगून साहेब.
मुख्यमंत्री भावानं दिलेल्या तीन हजार रुपयाची किंमत माझ्यासाठी तीन लाख इतकी आहे. अपेक्षेपेक्षा जास्त लवकर पैसे माझ्या खात्यात जमा झाले आणि रक्षणाबंध रक्षाबंधनापूर्वीच मला ओवाळणी मिळाली आहे. राज्यभरातील भगिनींनी आपल्या मुख्यमंत्री भावाकडे व्यक्त केलेल्या अशा भावना आहेत. चौदा ऑगस्टपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन हप्त्यांची एकत्रित रक्कम तीन हजार रुपये या भगिनींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आजपर्यंत सुमारे ऐंशी लाख भगिनींच्या खात्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झाले असून आज या लाभार्थ्यांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रातिनिधिक स्वरूपात संवाद साधला आहे. यावेळी लाभार्थी भगिनींनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्यात शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून उद्या सतरा ऑगस्ट रोजी या यात्रेचं पाथरी शहरात आगमन होणार आहे. या यात्रेच्या स्वागतासाठी माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्या नेतृत्वाखाली पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्यात शिवस्वराज्य यात्रा निघाली असून उद्या सकाळी अकरा वाजता ही यात्रा पाथरी शहरात दाखल होती आहे. शहरातल्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, खासदार फौजिया खान, आमदार राजेश टोपे, विजय गव्हाणे, विजय भांबळे, सीताराम घनदाट आदींची उपस्थिती राहणार आहे. या यात्रेच्या स्वागतासाठी होत असलेल्या तयारीची पाहणी खुद्द माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी केली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेसाठी परभणी जिल्ह्यात आतापर्यंत एकूण दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे शहात्तर अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी दोन लाख सत्तेचाळीस हजार तीनशे बत्तीस पात्र लाभार्थी महिलांचे अर्ज पात्र ठरले आहेत. केवळ सात हजार सहाशे सहा अर्ज तात्पुरते अपात्र ठरले आहेत. उद्या शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सतरा ऑगस्ट रोजी बालेवाडी क्रीडांगण पुणे इथं राज्यस्तरीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून परभणी इथं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समिती या सभागृहामध्ये दुपारी बारा वाजता जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. परभणी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक तृप्ती सांडभोर यांची नगरविकास खात्यानं शुक्रवारी बदली केलेली आहे. मात्र त्यांच्या बदलीचं ठिकाण जाहीर केलेलं नाही. त्यांच्या जागी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांची परभणीचे महानगरपालिका आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून आयुक्त सांडभोर यांनी आपल्या मनमानी कार्यपद्धतीमुळे स्थानिक लोकप्रतिनिधी, पत्रकार व शहरातील सामान्य नागरिक आणि महापालिका कर्मचाऱ्यांचा मोठा रोष ओढवून घेतला होता. त्यांची बदली करण्यात यावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, महिला आघाडीचे अंबिका डहाळे, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख प्रवीण देशमुख, उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे यांनी प्रयत्न केले. पुणे शहर व आळंदी परिसरात रहिवासी असलेल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा कौटुंबिक स्नेह मेळावा येत्या बावीस ऑगस्ट रोजी आळंदी येथील रसिकलाल धारीवाल सभागृहामध्ये दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आला आहे. रोजगार, शिक्षण, नोकरी आणि इतर कामानिमित्त आपले अनेक बांधव, भगिनी, युवक आणि युवती पुणे शहर व आळंदी परिसरात राहत आहेत. त्यामुळं त्या सर्वांना भेटावं, बोलावं आणि दिलखुलास गप्पा माराव्यात या हेतूनं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळानं हे आयोजन केलं आहे. या मेळाव्याला आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे प्रमुख मार्गदर्शन राहणार आहे. तसंच खेड आळंदी विधानसभेचे आमदार दिलीप मोहिते, विधान परिषद सदस्य आमदार योगेश टिळेकर, युवा उद्योजक धनराज गवळी यांच्यासह महायुतीचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच गंगाखेड विधानसभेतील महिला, नागरिक व युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार असल्याचं मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
परभणी शहरातील मध्यवस्तीतील मोठा मारुती ते उघडा महादेवपर्यंतच्या रस्ते कामाबाबत संपूर्ण माहिती जाहीर करावी व रस्ते कामात गुणवत्ता राखावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संतप्त कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आज ठिय्या आंदोलन केलं. माजी जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, अंकुश टाक, श्रीकांत पाटील, प्रतीक जयस्वाल, ओंकार पांचाळ, बाळासाहेब सावंत, आशिष जैन यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी बांधकाम खात्याच्या कार्यकारी अभियंत्याच्या कक्षामध्ये ठिय्या आंदोलन केलंय.
विभागाला, दिनांक तेरा तारखेला मी एक पत्र दिलं होतं की परभणी शहरातील श्री मोठा मारुती ते उघडा महादेव मंदिरापर्यंतच्या होणाऱ्या कामकाजाचे अंदाजपत्रक म्हणजे इस्टिमेटची कॉपी यांनी आम्हाला द्यावी. बऱ्याच लोकांच्या लेखी व तोंडी स्वरूपात किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्याकडे बऱ्याच तक्रारी आलेल्या आहेत की ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. माझं असं त्यावेळेस मागच्याही वेळेस मी साहेबांना भेटलो त्यावेळेस हे म्हणलो की माझं असं अजिबात म्हणणं नाही की कामात काही भ्रष्टाचार व्हायला लागला आहे, पण नेमकं हे काम कसं व्हायला की रोड खंदून होणार आहे, वरच्या वर होणार आहे, नाल्या कशा आहेत, काही ठिकाणी नाल्या झाल्यात, काही ठिकाणी नाही झाल्यात, ह्या सगळ्या विषयाचा आम्हाला लवेकर साहेब पंधरा तारखेला येऊन जागेवर माहिती देणार होते, पण त्यांनी ना मला इस्टिमेटची कॉपी दिली नाही, जागेवर आले. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ह्या पी डब्ल्यू डी कार्यालयात म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागात ही आंदोलन केलेलं आहे. आणि तात्काळ लवेकर साहेबांनी ह्या दादा बोलले आणि त्यांनी इस्टिमेटची प्रत आम्हाला पाठवलेली आहे. आता ह्या इस्टिमेट प्रमाणे ह्याच्या सगळ्या कॉप्या काढणार, सगळ्या लोकांना परभणी शहरात वाटणार आणि त्या रस्त्याबद्दल सगळ्यांची जनजागृती करणार. आणि लवकरच लवेकर साहेब आज मीटिंगमध्ये आहेत, ते आले की त्यांच्याकडून रितसर एक चार पाच दिवसानंतरची वेळ घेऊन ते स्वतः तिथं येऊन आम्हाला रस्त्यासंदर्भात माहिती देतील. चालेल, जय महाराष्ट्र.
महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं परभणी शहरात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. आयुक्तांच्या बदलीच्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलं आहे. आपल्या मनमानी स्वभावामुळे शहरातील सामान्य नागरिक, महापालिका कर्मचारी, पत्रकार हे सर्व त्रस्त झाले होते. त्यांच्या बदलीसाठी राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांच्या वतीनं निवेदनं देखील देण्यात आलेली होती. आज नगरविकास विभागानं त्यांची बदली केली आहे. त्यांच्या या बदलीचं परभणीत शिवसेनेच्या वतीनं फटाके फोडून स्वागत करण्यात आलं आहे. ग्रामविकास विभागांतर्गत राज्य शासनाच्या तसंच केंद्र पुरस्कृत अनेक योजना, प्रकल्प आपले प्रशासकीय तसंच तांत्रिक कौशल्य पणाला लावून प्रभावीरित्या राबविल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांची महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गुणवंत अधिकारी म्हणून निवड करण्यात आली आहे. चौदा ऑगस्ट रोजी ग्रामविकास विभागानं सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षामधील महाराष्ट्र विकास सेवा गट अ गुणवंत अधिकाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं गुणवंत अधिकारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
कृषी विभागाच्या पुढाकारानं एकवीस ते पंचवीस ऑगस्ट या कालावधीत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली परळी वैजनाथ इथं राज्यस्तरीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीस पार पडणार आहे. पाच दिवस चालणाऱ्या या महोत्सवात राज्यातील चारही कृषी विद्यापीठांनी केलेलं संशोधन व नवीन वाणाची निर्मिती याबाबतची माहिती कृषी प्रात्यक्षिकं पाहण्यास मिळणार आहेत. महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी आयोजनासाठी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी doctor Bhagwan Asewar, doctor Khizar Beg, doctor Uday Khodke, doctor Santosh Venikar, P D Nirval, doctor D D Tekale सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. जीवनात यशस्वी व्हावयाचं असेल तर स्पर्धा परीक्षांची ओळख करून घेऊन निश्चित ध्येय ठरवावं. नियोजनपूर्वक अभ्यास करून आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, यशाला गवसणी घालण्यासाठी कष्ट करण्याची मानसिक तयारी विद्यार्थ्यांनी आतापासून ठेवावी, असं आवाहन प्राध्यापक रफिक शेख यांनी केलं आहे. रेडिओ परभणी नव्वद पूर्णांक आठ एफ एमच्या वतीनं झरी इथं महात्मा गांधी महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या युवा करिअर संवाद कार्यक्रमात प्राध्यापक शेख बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य बाळासाहेब देवधर तर मंचावर कदम, प्राध्यापक पांढरपोटे, संजय पाटोळे आदींची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या कुऱ्हाडी इथं घरफोडीची घटना घडली असून चोरट्याने तीन लाख रुपयाची रोकड लंपास केली आहे. ही घटना चौदा ऑगस्ट रोजी सकाळी सातच्या सुमाराला उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर बामणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रानोबा गंधारे यांनी याबाबतची फिर्याद दिली. सतरा ऑगस्ट रोजी ते शेतात गेले होते. त्यांची पत्नी देखील घराला कुलूप लावून शेतात आल्या होत्या. तर चौदा ऑगस्ट रोजी सकाळी फिर्यादी घरी आले असता त्यांना त्यांच्या घरी चोरी झाल्याचं लक्षात आलं. घरातील साहित्याची पाहणी केली असता संदुकामध्ये कपड्यात गुंडाळून ठेवलेले तीन लाख रुपये चोरीला गेल्याचं दिसून आलं. महाराष्ट्र नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ अन्वये दुय्यम निबंधकाकडून नोंदणीकृत दस्तांची माहिती तलाठी सज्जा परभणी शहर यांच्या संगणकावर पाठवून ई फेरफार नोंदवहीत नोंद घेत जात नसल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी पदाधिकाऱ्यांसह नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर एका शिष्टमंडळानं उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची भेट घेत व फेरफार नोंदवहीत नोंद घेण्याबाबतची विनंती केली आहे.
काँग्रेसचे नेते सुरेश नागरे यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर तालुक्यातल्या पिंपळगाव गोसावी, घोडा तांडा, तेलवाडी तांडा, सावरगाव तांडा, अंगलगाव तांडा, ताठापूर, खरदळी खरदडी, जिंतूर शहर व देवसडी, गोमेवाकडी तालुका सेतील सेलू येथील सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट व भाजप कार्यकर्त्यांचा सुरेश नागरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, प्रसाद बुधवंत, अविनाश काळे, अनंत कोरडे, राजेंद्र नागरे, राजेश चव्हाण, बासू पठाण, लक्ष्मी राठोड आदींची उपस्थिती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.